आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात रोज एक राजकीय घडामोड मोठ्या प्रमाणात घडत आहेत, कारण आगामी काळात म्हणजे महिनाभरात महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणूक आहेत आणि प्रत्येका मतदारसंघातल्या समीकरणानुसार आता राजकीय नेत्यांनी इकडून तिकडे उड्या मारायला सुरुवात केलेली आहे, एकमेकांना धक्का द्यायला सुरुवात केलेली आहे. इनकमिंग आउटगोईंग आता सुरू झाले आहे. याच पार्श्वभूमीवर गोकुळमध्ये एक मोठी उलथापालथ होणार हे नक्की झालेलं आहे. अरुण डोंगळे यांच्या पाठोपाठ आणखीन एक गोकुळचा मोठा कारभारी म्हणजे आबाजी विश्वास नारायण पाटील आता महाविकास आघाडीची साथ सोडून थेट महायुतीत प्रवेश करणार हे नक्की झालेलं आहे. यामुळं हा मोठा धक्का महाविकास आघाडीला आहे. गोकुळमध्ये सध्या तरी महायुतीचं सत्ता आहे असं म्हणत असलं तरी तसंच परिस्थिती नाही आहे, कारण अजूनही महाविकास आघाडीचे जे संचालक आहेत ते सगळे सत्तेत आहेत. म्हणजे आगामी निवडणूक कशी का होईना, पण आता मात्र अजूनही महाविकास आघाडी आणि महायुती हेच सत्तेत आहेत. म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्याच नेतृत्वाखाली सध्या गोकुळला सत्ता आहे. यामुळं आता आणखीन एक जो काय धक्का या गोकुळच्या राजकारणात किंवा जिल्ह्याच्या राजकारणात तो बसणार आहे, तो म्हणजे विश्वास नारायण पाटील हे आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. खरं तर आमदार चंद्रदीप नरके यांनी मारलेला हा षटकार आहे, कारण त्यांनी थेट आमदार सतेज पाटील यांचा कारभारीच फोडलेला आहे. गेल्या निवडणुकीत गोकुळच्या आबाजी आणि अरुण डोंगळे हे हाताला लागले आणि तेथूनच गोकुळच्या सत्ता परिवर्तनाची सुरुवात झाली. हे दोन नेते ताकदीचे आहेत, यांच्याकडे ठराव प्रचंड आहेत, त्यामुळे ते जिकडं तिकडं सत्ता अशी अवस्था आहे. आणि गेल्या निवडणुकीत हेच दोघं आमदार सतेज पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हाताला लागले आणि तिथूनच गोकुळची सत्ता बदलली. आता मात्र काही दिवसापूर्वी डोंगळे हे राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. आता आबाजी म्हणजे मध्यंतरी पी एन पाटील यांच्या निधनानंतर राहुल पाटील त्यांचे सुपुत्र आणि राजेश पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला, पण आबाजी मात्र काँग्रेस सोबतच राहिले होते. दोन तीन महिन्यानंतर आता आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आबाजींनी वेगळा निर्णय घेतलेला आहे. काँग्रेसची साथ सोडत त्यांनी आता थेट शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यांचे सुपुत्र सचिन पाटील हे पाडळी खुर्दच्या जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक आहेत. लोकनियुक्त सरपंच आहेत, रयत संघाचे चेअरमन आहेत.
त्यांच्या लक्षात आलं की आता काँग्रेसपेक्षा महायुतीचं चिन्ह घेतलं तरच आपल्याला भवितव्य आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेत आमदार चंद्रदीप नरके यांनी मात्र विधानसभेचा राग काढला. विधानसभेत आमदार सतेज पाटील यांनी राहुल पाटील यांचा ताकदीने प्रचार केला आणि चंद्रदीप नरके यांना घाम फोडला. काठावर का होईना नरके निवडून आणले आले, पण तेव्हापासून नरकेंचा राग हा सतेज पाटील यांच्यावर होता. मध्यंतरी गोकुळला एक कार्यक्रम झाला तेव्हाही दोघांच्यातले शाब्दिक वाद रंगलाच, जे आमच्याकडे लक्ष नाही, आमचं ऐकत नाही असं एकमेकांनी एकमेकांना टोलेही मारले. या सगळ्या पार्श्वभूमीवर नरके यांनी आता षटकार मारलाय. पण सतेज पाटील यांचा मोठा कारभारी जे विश्वास नारायण पाटील, गोकुळमध्ये अतिशय महत्त्वाचं नाव, अनेकदा चेअरमन, अनेक वर्षे संचालक असलेले, त्यांनाच आता फोडलेला आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचं आहे. सध्या तरी येत्या आठवडाभरात विश्वास नारायण पाटील हे आपल्या हातात निश्चितपणे धनुष्यबाण धरतील हे नक्की झालं. त्यांच्या पाठोपाठ करवीरचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी हे देखील आता राष्ट्रवादीत जाणार आहेत. शिंदेच्या हातात धनुष्यबाण आणि राजेंद्र सूर्यवंशी यांच्या हातात घड्याळ हे आता जवळजवळ नक्की झालेलं आहे. या एकूण सगळ्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर सध्या महाविकास आघाडीला अर्थात काँग्रेसला धक्क्यावर धक्के बसत आहेत. ताकद महायुतीची वाढत आहे, गरज आहे महायुतीची ताकद वाढत असताना अनेकांना आता आपल्या राजकारणाची, आपल्या राजकीय भवितव्याची काळजी लागली आहे. यामुळेच एक एक मोहरे आता थेट महाविकास आघाडीला धक्का देत महायुतीमध्ये प्रवेश करत आहेत. याचा दणका निश्चितपणे, कारण कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसची ताकद आहे ती सतेज पाटील यांच्यामुळे. सतेज पाटील यांचं नेतृत्व काँग्रेसला मोठं आहे, त्यांच्याच जीवावर सध्या काँग्रेसची वाटचाल सुरू आहे. पण येत्या काही दिवसात ज्या काही जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणूक होणार आहेत त्या पार्श्वभूमीवर अनेकांनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीला रामराम करत महायुतीमध्ये प्रवेश सुरू केला आहे. विश्वास नारायण पाटील यांचा हा प्रवेश निश्चितपणे काँग्रेसला धक्कादायक आहे, कारण करवीरमध्ये काँग्रेसची ती एक ताकद होती, तीच ताकद आता महायुतीकडे निघाली आहे. त्यामुळे आता सतेज पाटील यांना काँग्रेसमध्ये नवा चेहरा शोधावा लागणार आहे, गोकुळमध्ये नवा चेहरा शोधावा लागणार आहे. गोकुळमध्ये आणखी काही उलथापालथी होणार आहेत. जिल्हा परिषद निवडणूक झाल्या झाल्या गोकुळ निवडणुकीच्या आधी मोठा आणखीन एक बॉम्ब फुटणार आहे, तो काय असेल ते पाहण्यासाठी लवकरच आपण सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.